हॅलो फ्रेंड्स, तर लक्षात घ्या, पुरवठा निरीक्षक ही जी परीक्षा होणार आहे त्याकरिता हॉल तिकीट लिंक विद्यार्थी मित्रांनो आता ॲक्टिवेट करण्यात आले आहेत. आपण जर परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर हॉल तिकीट लगेच डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी जी लिंक आहे ती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता 9356256034. मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल. लिंक ओपन केल्यानंतर अशी विंडो तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो येणार आहेत. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला हॉल तिकीट विद्यार्थी मित्रांनो डाउनलोड करता येणार आहेत. कॉल लेटर तुम्ही डाउनलोड करू शकता 21 फेब्रुवारी आणि शेवट आहे 29 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. लक्षात घ्या, एक्झाम जवळ आली आणि जर तुम्हाला स्पेशल GKचा जर प्रश्नसंच पाहिजे असेल तर नक्की घ्या. यामध्ये 4000+ तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन भेटणार आहेत. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था हे सर्व टॉपिक आपण कव्हर केले आहेत. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने जर तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांच्या जर सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल त्याही घेऊ शकतात. 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत ज्यामध्ये 4000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 199. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.